नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल येरूळ गावामध्ये अनुदानावर मिळालेले फवारे वाटप झाले. आता गावातल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंद केलेली आहे, पण असं झालंय की आता काही लोकांना वाईट वाटते ह्या गोष्टीची चौकशी करत असताना एकेका शेतकऱ्याच्या घरी दोन दोन तीन तीन फवारे गेले, पण बरेच शेतकरी असे आहेत की ऑनलाईन केलेले त्या त्या बिचाऱ्याला एक सुद्धा भेटायला नाही. आता ज्याचे सातबारे दोन दोन तीन तीन आहेत ती लोक तिन्ही सातबारे नोंद केले, त्याने एक का भेटेल म्हणून नोंद केलेला असते, पण त्याला सगळ्या सातबाऱ्याला फवारे भेटलेले आहेत. पण ज्याच्याजवळ एकच एक एक सातबारा आहे त्यांनी नोंद केलं त्याला एक सुद्धा भेटायला नाही. याच्याविषयी मी कृषी सहाय्यक मोदी मॅडमला हा विचारला प्रश्न, मॅडम असं असं हे प्रकरण झालेलं आहे, आप तुम्ही सर्वांसोबत येऊन चर्चा करा, सर्वांना भेटा आणि त्याच्यातून मार्ग काढा आणि वंचित सर्वच कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये या पद्धतीनं वाटप करा असं बोलले असताना मॅडम माझ्यासोबत थोडं आरेरावीनं बोलली.
म्हणजे काय नेमकं काय म्हणलं तुम्हाला?
मॅडम काय म्हणत, मॅडमला मी काय म्हणलो, मी तसं करू नका, नाही नाही मला वरचा जसा आदेश आहे मी तसंच देणार, त्या लोकांनी ऑनलाईन केलेलं आहे त्या पद्धतीनं आले मी तसंच वाटप करणार.
ऑनलाईन जी पद्धत होती नेमके कशा पद्धत, लॉटरी पद्धत होती का फॉर्म भरून मागेल त्याला होती?
नाही, आम्ही ऑनलाईन केलेलं होतं, पण मॅडम म्हणते ही लॉटरी पुण्याहून निघालेली आहे.
हां.
मग पुण्याहून जरी निघालेली असली तर मॅडम इथं जमिनीवर काम करणारे आहे, तिथं गोरगरीब शेतकऱ्याच्या समस्या मॅडमला माहित आहे का त्या पुण्यातल्या लॉटरी करणाऱ्या समस्या माहित राहतात का?
ग्राउंड लेवलला
मग आता सध्या जे फवारणी संच आहेत ते वाटप करण्यात आले का त्या चुकीची दुरुस्ती करण्याबाबत वापस तक्रार करण्यात आली?
हा नाही, मॅडमला आमचं म्हणणं होतं वाटप थांबवा, तर मॅडमनं मला वरचा आदेश आहे म्हणून ताबडतोब काल
हां.
नाही नाही.
सगळे फवारे वाटप केलेलं आहे. मॅडमला याविषयी विचारलं तर जावा तुम्हाला कुठं जाऊन तक्रार करायची करा ह्या शब्दात मॅडम बोलती मला.
तर या बाबतीत आपण कृषी शेतकरी संघटनेला काही आता सांगितलं का तुम्ही?
नाही, माझं आता शेतकरी
आता सध्या शेतकरी संघटनेचे शिष्टमंडळ आपल्याकडे आलेलं आहे, तर त्या बाबतीत काय काय म्हणणं आलं तुमचं? हां, नेमकं काय बोलाल तुम्ही त्याविषयी?
मॅडम
याविषयी शेतकरी संघटनेचं असं म्हणणं आहे की कृषी साहेब जे मोदी मॅडम आहेत त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद करते वेळेस एक दोन शब्द चुकीचे बोलले. त्यांनी असं म्हणले की डायरेक्ट तुम्हाला 2000 मी स्वतः देते, तुम्ही फवारा स्वतंत्र खरेदी करा. मग खरेदी करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धत कशासाठी केली?
हां, बरोबर आहे आपलं.
ऑनलाईन पद्धत कशासाठी केली? ऑनलाईन पद्धत करत असताना तुम्ही ऑनलाईन कुठं काढता, ड्रॉ कुठं काढता? पुण्याला.
हां,
ऑनलाईन करायला होतं शेतकऱ्याला इथून येरोळमधून, आणि एकाच घरचे चार निघतात.
हे थोडं संशयास्पद वाटल्यामुळं आमच्या शेतकरी मित्रांना आमच्या मॅडमची खेद व्यक्त केली, तर मॅडमची थोडे आरेरावीची भाषा वाटली आणि 2000 रुपये ह्यांनी प्रत्येकाला कोणाकोणाला देणार आहे? तसे जर देत असतील तर जेवढे बी ऑनलाईन केलेले व्यक्ती शेतकरी असतील त्यांना 2-2 हजार रुपये द्या किंवा फवाऱ्याची व्यवस्था करून द्या.
2-2 हजार रुपये द्या म्हणून. फवारा द्यायचं, पैसे देऊ नका आम्हाला आणि आम्हाला देऊ नका, जे वंचित राहिलेले.
आणि आमचं म्हणणं एक आहे, 150 लोकांची नोंदणी आहे, बरोबर आहे.
150 लोकांची.
एक आकडा मला माहिती नाही, मी एक सांगला उदाहरण.
हा, अंदाजे 150 आहेत.
हा, 150 लोकांची ऑनलाईन पद्धतीने नोंद
ऑनलाईन.
हा,
केली. तुमच्याकडे फवारीचे आहेत 15 आणि त्या 15 मध्ये 4 एका घरी 4-4 गेले.
अच्छा.
बाकी शेतकऱ्यांना काय करायचं?
व बाकीच्या तर अन्याय वंचित आहे त्या कृषी सहाय्यकांनी काय योजना करायला पाहिजे त्या बाबतीत काय बोलतो?
अन्याय होत असताना आमच्या शेतकऱ्यांनी मॅडमला तक्रार केली असताना मॅडमने त्याची कुठलीही दखल न घेता आरेरावीची भाषा वापरली. ह्याविषयी शेतकरी संघटना निषेध करत आहे.
आज सुमठाणे यांच्या घरी आले मी सांगतो.
हा.
तर या बाबतीत आता कृषी सहाय्यकांनी या बाबतीत काय ऍक्शन घ्यायला पाहिजे?
आता मला कृषी सहाय्यकाला एकच विनंती करायची आहे, मॅडम, आपण येरोळ गावामध्ये आल्यानंतर बरेच शेतकरी आहेत, काही गटामध्ये आहेत, काही बगर गटाचे आहेत. तुम्ही फक्त गटातल्या शेतकऱ्याला या योजनेचा लाभ देता शासनाच्या. बरेच शेतकरी गटामध्ये नाही, त्या लोकांनी कधी लाभ घ्यावा याचा थोडं तुम्ही विचार करून बाकी.